नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspirant Time या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर नवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. बघा विद्यार्थी मित्रांनो, talathi भरतीबाबत navin update आलेला आहे. talathi भरतीची अंतिम यादी निवडणुकीनंतरच. जिल्ह्यातील 241 पैकी 10 जागा पेसा क्षेत्रातील वगळता अन्य 231 पदांसाठी पात्र उमेदवारांच्या कागदपत्राची तपासणी गेल्या आठवड्यातच पूर्ण झाली आहे. मात्र निवड झालेल्या उमेदवारांची यादीला लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता आडवी आली आहे. त्यामुळे निवड झालेल्या उमेदवारांची अंतिम यादी आचारसंहिता उठल्यावरच जाहीर करण्यात येणार आहे. talathi भरतीची अंतिम यादी हे निवडणुकीनंतरच जाहीर केली जाईल. बघा, कागदपत्रे पडताळणीसाठी प्रशासनाने गुणवत्ता व प्रतीक्षा यादी प्रसिद्ध केली होती. सुरुवातीला गुणवत्ता यादीतील उमेदवारांच्या कागदपत्रांची पडताळणी करण्यात आली. त्यानंतर पडताळणीसाठी अनुपस्थित राहिलेल्या विद्यार्थ्यांशी संपर्क साधण्यात आला. त्यातील बहुतांश उमेदवार अन्यत्र सेवेत दाखल झाले आहेत. त्यामुळे त्यांनी या भरती प्रक्रियेला पाठ दाखवली. त्यानंतर प्रतीक्षा यादीतील उमेदवारांना संधी देण्यात आली. तीही प्रक्रिया पार पडली आहे. काही उमेदवारांनी अपील दाखल केले होते, त्यावरही सुनावणी झाली आहे. निवड पात्र उमेदवारांची यादी प्रशासकीय पातळीवर पूर्ण झाली आहे. ही यादी जाहीर करून संबंधित उमेदवाराला नियुक्तीपत्रे देण्यासंदर्भात निवडणूक आयोगाची भूमिका जाणून घेण्यात आली. त्यानुसार आचारसंहिता उठल्यानंतरच पात्र उमेदवारांना नियुक्तीपत्रे देण्यात येणार आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, निवडणूक झाल्यानंतरच राहिलेल्या विद्यार्थ्यांना नियुक्ती आदेश देण्यात येतील. नियुक्तीपत्रे देण्याची तयारी पूर्ण झाली आहे. मात्र आचारसंहिता असल्याने ही प्रक्रिया निवडणूक प्रक्रिया पार पडल्यानंतरच पूर्ण केली जाणार आहे. talathi भरतीबाबत न्यूजपेपरमध्ये आलेलं हे अपडेट आहे. talathi भरतीचं navin update आल्यानंतर तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून कळवण्यात येईल. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन ऑन करा, त्यामुळे navin update तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा. धन्यवाद.